ठरलं तर मग या मालिकेच्या 17 जूनच्या भागामध्ये आता मात्र साक्षीने पाठवलेले सगळे गुंड अर्जुनच्या ऑफिसवरती हल्लाबोल करतात आणि तिथल्या स्टाफला त्रास देतात. अर्जुन चैतन्यवरती सुद्धा हल्ला केला जातो आणि मुद्दामच हे सगळं घडवून आणलं जातं, जेणेकरून अर्जुनच्या हातून काहीतरी चूक होईल आणि अर्जुन काहीतरी चूक करून बसेल आणि ती चूक त्याला महागात पडेल. आणि इतकंच करून ते थांबत नाहीत, मारामारी करतात, घोषणा देतात, ऑफिसमधलं सामान इकडे तिकडे उद्ध्वस्त करतात, ऑफिसमधल्या लेडीज कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करतात. हे सगळं अर्जुनला सहन होत नाही आणि तो सुद्धा त्यांना प्रतिउत्तर करत असतो. तोपर्यंत आता मात्र एक गुंड त्याच्या दिशेने चप्पल भिरकवतो. ती चप्पल आता सायली उचलते आणि अचूक आता लागण्यापासून थांबवते. म्हणजे अर्जुनला चप्पल लागण्यापासून थांबवून सायली म्हणते, बास करा हे सगळं, काय चाललंय तुमचं, कशासाठी तुम्ही इकडे आलेले आहात? यावरती ते गुंड सांगतात, आम्ही इथे न्याय करायला आलोय. यावर सायली म्हणते, न्याय करायला? न्याय करायला तुम्ही पोलीस आहात, वकील आहात, आहात तरी कोण? आणि न्याय काय असतो तुम्हाला माहिती तरी आहे का? जे अर्जुन सुभेदार न्यायप्रिय आहेत आणि लोकांना न्याय मिळवून देतात त्यांच्यासोबत तुम्ही न्याय करणार? एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्याचा मी व्हिडिओ काढलाय बरं का, म्हणजे तुमची ही चोरी कधीच पकडू शकत नाही असं तुम्हाला वाटत असेल ना, तर हा व्हिडिओ मी पोलिसात दिला ना तर मग काय करायचं ते पोलीस बघतील, नाहीतर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर हा व्हिडिओ मी पोलिसात देईन. असं म्हणत सायलीने जमदग्नीचा अवतारच केलेला असतो. तोपर्यंत आता मात्र ते गुंड घाबरतात आणि म्हणतात, नाही नाही, आपल्याला हे पोलिसाचं लफडं वगैरे काही काही नको आहे, पोलिसाचं लफडं नको, कारण या सगळ्यामध्ये आपल्याला उगाच काहीतरी राडा नको आहे, असं म्हणत पोलीस तिकडून निघून जातात. त्यानंतर मग मात्र इकडे आता अर्जुन म्हणतो, आपल्या सगळ्या स्टाफला तुम्ही बोलवा. चैतन्य म्हणतो, सायली मी तुझं हे रूप कधी पाहिलंच नाही ग, म्हणजे इतकं भयानक तुझं रूप. यावरती आता मात्र सायली म्हणते, सर या सगळ्यामध्ये ना त्यांना हेच कळतं, त्यांना हेच दिसतं की आपण आता साधे भोळेपणाने वागलो असतो ना तर ते गप्प बसले नसते. हीच भाषा त्यांना कळते आणि तीच भाषा त्यांना सांगायला पाहिजे. आणि ती म्हणते, अर्जुन सर आज तुमच्या सगळ्या स्टाफला सुट्टी द्या. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन सगळ्या स्टाफला बोलवतो आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा हे सगळं सहन करावं लागलं. यावरती गोरेबाई म्हणतात, नाही सर तुम्ही खरे आहात हे आम्हाला माहिती आहे, साक्षी शिकरेने खोटी कंप्लेंट केले हे सुद्धा आम्हाला माहिती आहे, तुम्ही दोघांनी असं काहीही केलेलं नाहीये. असं म्हणत गोरेबाई आता मात्र अर्जुनची साथ देतात. अर्जुन म्हणतो, हे बघा तुमचा आमच्यावरचा विश्वास आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही ना आज घरी जा आणि उद्याचे काय जे अपडेट्स आहेत ना ते अपडेट्स मी तुम्हाला कळवतो.
असं म्हणत अर्जुन त्याच्या स्टाफला घरी जायला सांगतो. एक एक करत सगळा स्टाफ घरी निघून जातो आणि अर्जुनला सगळं सगळं संपल्यासारखंच वाटायला लागतं. अर्जुनला कळत नाही की या सगळ्यामध्ये काय रिॲक्ट करावं, कसं रिॲक्ट करावं आणि तितक्यात तितक्यात कोर्टाची एक नोटीस अर्जुनकडे येते. सायली म्हणते, सर काय आहे हे? यावरती आता मात्र बार इन्क्वायरी बसलेली असते, म्हणजे कोर्टाकडून अर्जुन आणि चैतन्य या दोघांची वकिलीसाठीची इन्क्वायरी, म्हणजे हे प्रकरण घर घडलेलं खरं आहे खोटं आहे, याच्यामध्ये नक्की काय घडलंय हे सगळं आता मात्र इन्क्वायरीमध्ये विचारलं जाणार असतं आणि या इन्क्वायरी सेशनवरती मोठे मोठे वकील बसवले जाणार असतात. आता मात्र अर्जुन म्हणतो संपलं, एकतर आपल्या हातातून सगळ्या केस पण गेलेल्या आहेत आणि त्यातच आता हे नवीन प्रकरण, त्यामुळे आपलं सगळं सगळं आता हे सगळं साम्राज्य संपलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो आता आपण काय करायचं? यावर चैतन्य म्हणतो या साक्षीने सगळ्याचं वाटोळं लावलेलं आहे, म्हणजे बघ ना या सगळ्यामध्ये तिने आपल्याला बदनाम केलं आणि या थरारा आणून ठेवले की आपल्याकडे हातामध्ये एकही केस नाहीये. सायली म्हणते सर तुम्ही एक काम करा, तुम्ही आणि चैतन्य सर आतमध्ये केबिनमध्ये आराम करा, मी येते. असं म्हणत सायली आता वातावरण थोडंसं नॉर्मल करण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन या दोघांनाही केबिनमध्ये जायला सांगते. दोघं जण केबिनमध्ये गेल्यावरती पिऊन येतो आणि सायली मॅडम हे सगळं खूपच भयानक झालेलं आहे, म्हणजे या सगळ्यातून अर्जुन सर आणि चैतन्य सर यांची खूप बदनामी झाले आणि या साक्षीने डाव साधलाय. सायली म्हणते तुम्ही एक काम करा, तुम्ही ना 2 कॉफी आतमध्ये पाठवा. सायली त्या पिऊनसोबत बोलत असते आणि तोपर्यंत पूर्णाजी इकडे बाहेरच म्हणजे लॉनच्या इथे पायऱ्यांवरती येऊन बसते घराबाहेर. आणि आता मात्र तिला कल्पना बोलवायला येते, पूर्णाई अहो तुम्ही आतमध्ये चला, काहीतरी खाऊन घ्या, असं तुम्हाला खूप त्रास होईल. पूर्णाजी म्हणते नाही, जोपर्यंत अर्जुन येत नाही आणि सगळं काही ठीक आहे हे मला समजत नाही ना तोपर्यंत मी काही काही खाणार नाही, कल्पना तू जा. यावरती मग मात्र अश्विन म्हणतो पूर्णाई असं काय करतेस तू, अगं तुझी गोळी आहे ना, तुझी जेवणानंतरची गोळी आहे, जेवणाआधीची गोळी आहे, दोन्ही गोळ्या तुला घ्यायला पाहिजेत ना, पहिले गोळ्या घे बरं, असं हलगर्जीपणा करू नको असं म्हणत अश्विन तिला ओरडतो. मग मात्र आता गोळ्यांचा डब्बा आणल्यावरती अश्विन पाहतो तर काय, त्याच्यामधली एक गोळी संपलेली असते जी आत्ता घ्यायची असते. त्यावर अश्विन म्हणतो पूर्णाची अगं काय आहे हे, ही गोळी संपली कधी, तुझं लक्ष नव्हतं का, तू असं कसं करू शकतेस असं म्हणत आता मात्र अश्विन म्हणतो मी आत्ताच्या आत्ता ही गोळी आणतो. पूर्णाजी म्हणते अरे शेवटची गोळी तर मी काल घेतली होती, पण माझ्या लक्षातच नाही की गोळ्या संपल्यात ते सांगायचं. मग मात्र अश्विन म्हणतो थांब पूर्णाजी, मी आत्ताच्या आत्ता जाऊन तुझ्या सगळ्या गोळ्या घेऊन येतो असं म्हणत आता मात्र अश्विन बाहेर जायला निघतो. पूर्णाजी म्हणते मला खूप भीती वाटतीये, आपल्या घरावरती संकटावरती संकट येऊ घातलेत, एक काही धड होत नाहीये असं म्हणत पूर्णाची आता मात्र खूप घाबरलेली असते. अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी पटकन जातो आणि पटकन ही गोळी घेऊन येतो. अश्विन गोळी आणण्यासाठी निघतो. इकडे पूर्णाजीला खूप चिंता वाटत असते. ती देवाची सारखी धावा करत असते की सगळं काही ठीक होऊ दे, अर्जुन या सगळ्यातून सुखरूप बाहेर येऊ दे. सगळेजण देवाचा धावा करत असतात, देवाकडे प्रार्थना करत असतात. आता मात्र अर्जुन चैतन्याला सांगत असतो, चैतन्य, आपल्याकडून ऑलमोस्ट सगळ्या केस निघून गेलेला आहे. आत्तापर्यंत छोटं छोटं करून आपण जे हे सगळं उभं केलं होतं ना ते सगळं संपुष्टात आलेलं आहे. एकतर आपली बदनामी, बदनामीनंतर आपल्या हातून केस निघून जाणं, आता काहीही केस नसताना काय करणार आहोत आपण, असं म्हणत अर्जुन हतबल झालेला असतो. चैतन्य म्हणत असतो, साक्षीने खूप मोठा डाव रचलाय, म्हणजे इतकं काही भयानक ती करेल ना असं मला खरंच वाटलं नव्हतं. असं म्हणत चैतन्य अर्जुन बोलत असतात. तोपर्यंत अश्विनीकडे गोळ्यांचं रिकामं रॅपर घेऊन गोळ्या आणण्यासाठी निघतो आणि तो बाईकवरती बसून हेल्मेट घालतच असतो. तोपर्यंत साक्षीचे गुंड आता मात्र खूप मोठी हवा करायची किंवा खूप मोठं कारस्थान करायचं म्हणून बाजूला पडलेला दगड घेऊन अश्विनच्या डोक्यात धाडकन टाकतात. अश्विनच्या डोक्यातून रक्त यायला लागतं. कुणी हे केलं, काय केलं, का केलं हे समजण्याच्या आधीच अश्विनला जबरदस्त धक्काच बसतो. आणि आता हे सगळं या प्रकरणामुळे झालंय याची तर अर्जुनला म्हणजे अश्विनला अजिबात कल्पनाच नसते. तोपर्यंत इकडे आता हताश झालेले चैतन्य आणि अर्जुन हे आता पुढे काय करायचं याचा विचार करत असताना सायली अगदी हसत मुखाने, सर आत येऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, या. सायली म्हणते, सर असं काय म्हणताय की तुमच्या हातात कोणतीही केस नाहीये, तुमच्या हातात मधुभाऊंची केस आहे, मधुभाऊंची केस तुम्ही लढायचं आहे आणि हीच मधुभाऊंची केस तुम्हाला तुमची गेलेली प्रतिष्ठा परत मिळवून देईल. आणि मी तुम्हाला सांगू का, ज्याप्रमाणे माझा तुमच्यावरती विश्वास आहे ना, या जगामध्ये अशी अजूनही लोक असतील की त्यांचा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे सर तुम्ही कोणत्याही प्रकारचं काळजी करू नका, ती सुद्धा लोक तुम्हाला नक्की भेटतील आणि या सगळ्यामध्ये आपण सगळे मिळून ही केस लढणार आहोत मधुभाऊंची. आणि आता मधुभाऊंची केस लढत आपण या सगळ्यामध्ये रडायचं नाही तर आता लढायचं. अर्जुन म्हणतो, ठरलं तर मग. आणि असं म्हणत असतानाच अजून कोणाचा विश्वास आहे हे नाही नियतीने दाखवलेलं असतं, ते म्हणजे तिकडे रविराजांची एंट्री झालेली असते. रविराज म्हणतात, येऊ का ज्युनियर, असं म्हणत रविराज एंट्री करतात आणि अर्जुन म्हणतो, सिनियर तू इकडे? सायलीला तर खूप आनंद होतो. यावरती सिनियर म्हणजेच आता रविराज म्हणतात, कसं आहे ना, माझ्या दोन ज्युनियरवरती साक्षी शिकरेने केलेले आरोप मला कळाले आणि तडक मी इकडे तुम्हाला भेटायला आलोय, असं म्हणत सुभेदार म्हणजेच आता अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरीवरती रविराज खूप विश्वास दाखवतात आणि त्यांना भेटायला आलेले असतात. तोपर्यंत साक्षीने इकडे पैशाने भरलेली बॅग आता अरविंद पवार यांना दिलेली असते आणि पवार वकिलांना ती बॅग देत ती सांगते, वातावरण तापलेलं आहे आणि या तापलेल्या वातावरणाचा आपण असा उपयोग करून घ्यायचा, सगळ्यात म्हणजे अर्जुन आणि चैतन्य यांची बदनामी तर करायची आहे, त्यांचा सगळा वाटोळं तर लावायचंच, पण त्याचबरोबर त्या दोघांनी मिळून अण्णांच्या विरुद्ध खोटे पुरावे गोळा केले, ते पुरावे आपण दाखवायचे. म्हणजे त्यांनी सांगायचं की यांनी अण्णांच्या विरोधात पण खोटेच पुरावे सिद्ध केले आणि अण्णांना जेलमध्ये टाकले आणि ताबडतोब अण्णांना जेलमधून बाहेर काढायचं. अण्णांना जेलमधून बाहेर काढण्यासाठी हीच नामी संधी आहे, तुम्ही अण्णांना बाहेर काढायची तयारी करा. पण पवार वकील म्हणतात, मॅडम अहो पण आपल्याकडे तसा ठोस पुरावा नाही आहे ना, आपली बाजू खोट्याची आहे, कसं काय मग पुरावे गोळा करणार? यावरती साक्षी म्हणते, दाम साम दाम दंडभेद सगळं वापरायचं आहे असं म्हणत ती आपल्या मागून ठेवलेली गन काढते आणि म्हणते, कसं आहे ना, काहीही करा पण माझ्या अण्णांना सुखरूप सोडवा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत पैसे पण देते, बंदूक पण दाखवते आणि त्यांना धमकवते सुद्धा. आता पवार वकील घाबरतात, नाही नाही मॅडम, मी माझ्या परीने पूर्ण ते प्रयत्न करणार आहे शिकरे साहेबांना वाचवण्याचे. साक्षी म्हणते, प्रयत्न नको, मला रिझल्ट पाहिजे, मला अण्णा ताबडतोब बाहेर पाहिजेत. यावर अरविंद पवार वकील म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, मी तू बघतो काहीतरी. आणि ते उठतात जायला, तोपर्यंत त्यांच्या मोबाईलवरती मेसेज आलेला असतो आणि ते म्हणतात, साक्षी मॅडम तुमचं काम अगदी अचूक होणार आहे, म्हणजे अर्जुन आणि चैतन्य यांचं बार काउन्सिलिंग लागलंय आणि कदाचित त्यांची सनद पण रद्द होऊ शकते. मग मात्र साक्षीला अगदी एकदम जीवापाड आनंद होतो, आपण करतोय ते कारस्थान अचूक दिशेने चाललंय हे ते तिला पावतीच भेटते. तोपर्यंत आता इकडे भेटायला आलेल्या रविराजांना अर्जुन सांगतो, सिनियर आम्ही असं काहीही नाही केलेलं आहे, ती साक्षी किती खोटं बोलतीये. यावरती आता मात्र रविराज म्हणतात, हे बघा तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये, मला माहितीये ती साक्षी शिकरे खोटं बोलती आहे, उशिरा का होईना पण त्या साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा माझ्यासमोर आलाय आणि म्हणून मला माहितीये ती साक्षी खोटं बोलते, तू काळजी करू नकोस, माझा तुम्हा दोघांवरती पूर्ण पूर्ण विश्वास आहे. अर्जुन म्हणतो, सिनियर म्हणजे आम्हाला माहिती आहे की आम्ही निर्दोष आहोत, आम्ही काहीही नाही केलेलं आहे, तरी सुद्धा तू बोललास ना तर आज इतकं बरं वाटलं म्हणून सांगू, मला ना आज कोणीतरी आपल्यावरती विश्वास ठेवतोय म्हणून पुन्हा एकदा उमेद मिळालेली आहे. यावरती मग मात्र सायली म्हणते, खरंच सर तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवलात ना, ही आमच्यासाठी मोलाची गोष्ट आहे, आम्हाला या गोष्टीची खूप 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 गरज होती असं म्हणत सायली पण रविराजांचे आभार मानते आणि सायली म्हणते, खरं तर सर तुम्ही तुमचं इतकं मोठं दुःख विसरून आम्हाला मदत करायला आलात, खरंच तुमचं कसं कौतुक करावं. रविराज म्हणतात, तूच मला सांगितलंस ना की मी रडत बसलो तर प्रतिमाला आवडणार नाही म्हणूनच मी हे सगळं विसरून तुम्हाला मदत करायला आलेलो आहे. पण खरं सांगू का तर यापुढची येणारी परिस्थिती ही अधिक कठीण असणार आहे. तुम्हाला असं वाटतंय की संकट आपल्यावरती येत आहेत, पण ही फक्त सुरुवात आहे, ही संकट येण्याची सुरुवात आहे, अजून पुढे नांदी होणार आहे संकटांची. एकावरती एक एकावरती एक संकट खूप येणार आहेत आणि त्याला सामना करण्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंगली उभं राहावं लागणार आहे. बाजू सत्याची आहे, नक्कीच न्याय होणार. तुम्हाला सांगू का, तू बार काउन्सिलिंगचं कळालं का तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो हो, आम्हाला नोटीस आलेली आहे, बार काउन्सिलिंग बसलंय. रविराज म्हणतात तेच सांगतोय मी, त्या बार काउन्सिलिंगवरती मी आहे, मी त्या बार काउन्सिलिंगच्या कमिटीवरती आहे. आत्ता त्याच मीटिंगवरून मी आलोय, तिथेच मला समजलं की तुमच्यावरती बार काउन्सिलिंग बसले. यावरती अर्जुन म्हणतो मग सिनियर तिकडे मीटिंगमध्ये काय झालं, काय ठरलं बार काउन्सिलिंगच्या मीटिंगमध्ये? यावरती रविराज म्हणतात हे बघा, मी त्यांना सांगितलेलं आहे की या दोघांच्या विरुद्ध कोणताही पुरावा तुमच्याकडे नाहीये आणि त्याचप्रमाणे साक्षी खरं बोलते हा सुद्धा कोणता पुरावा नाहीये. या आधारावरती आणि आतापर्यंत तुमच्या दोघांची रेप्युटेशन ह्या आधारावरती मी त्यांना थांबवून धरले. मी त्यांना सांगितलेलं आहे की हे दोघं जण असं काही करू शकत नाही आणि पुरावा नाही म्हणून आपण कार्यवाही करू शकत नाही, नाहीतर तुमची सनद रद्द करण्यापर्यंत त्यांची मजलगिरी होती, पण मी हे रोखून धरले. असं म्हणत रविराज घडलेला प्रकार सगळा सांगतात आणि आता यापुढे तुम्ही तिघं नाही आहात तर मी सुद्धा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. साक्षी शिकरे आणि महिपत शिकरे यांना न्याय म्हणजे यांना अद्दल घडवून तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आता मी तुमच्या सोबत आहे. असं म्हणत मग मात्र रविराज, सायली, अर्जुन, चैतन्य एकमेकांच्या हातात हात घेऊन शपथ घेतात, काहीही झालं तरी सुद्धा आपण या दोघांना निर्दोष सिद्ध करायचं म्हणजे करायचं. इकडे आता अश्विनच्या डोक्याला मार लागलेला असतो, तो घरी येतो. अस्मिता मलमपट्टी करत असते. पूर्णाजी म्हणते कुणी केलं असेल रे हे? अस्मिता म्हणते मला असं वाटतंय आपल्या शेजारच्या या वस्तीमध्ये आहेत ना लोक, तिथली टार्गेट मुलं आहेत ना, त्यांनीच हे सगळं केलं असेल. मी आत्ताच्या आत्ता जाते आणि त्या टार्गेट मुलांना शिक्षा घडवते. असं म्हणत अस्मिता चिडलेली असते. त्यावरती पूर्णाजी म्हणते थांब अस्मिता, असा आतताईपणा काही करू नकोस, अर्जुन सायलीला येऊ दे, बघू आपण काय करायचं ते, आपल्याकडे काहीही नाहीये ना की कोणी दगड मारलाय ते. अश्विन म्हणतो खरंच मला काहीच कळत नाही, मी बाईकवर फक्त बसलो होतो आणि त्याच वेळेला जोरदार दगड आला आणि आता माझ्या डोक्याला लागला. हे सगळं चालू असतं घरामध्ये बोलणं. तोपर्यंत अर्जुन सायली घरी येतात, चैतन्य पण त्यांच्यासोबत असतो. सायली म्हणते अश्विन भाऊजी काय झालं हे सगळं? आता अर्जुनला पण खूप भीती वाटते. अश्विन अरे कुठे गेला होतास तू, हे काय आहे सगळं? यावरती अश्विन म्हणतो काही नाही दादा, मी पूर्णाजीच्या गोळ्या आणायला गेलेलो, कुठेतरी दगड मारला. आता मात्र अर्जुनला लगेच समजतं की हे सगळं आपल्या केसमुळे चाललंय, आपल्या केसमुळे साक्षी हे सगळं घडवून आणतीये, जेणेकरून आपल्या घरच्यांना त्रास व्हावा, आपलं करिअर स्पॉईल व्हावं आणि हे सगळं ती अचूक करते आहे. अश्विन म्हणतो दादा कोणी केलं मला काहीच माहित नाहीये रे, म्हणजे मला पण या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलाय की मला का कोण असं करेल. अजूनही अश्विनच्या लक्षात येत नसतं की हे साक्षीचं कारस्थान आहे. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते तुम्ही आज ऑफिसला गेला होतात ना?
काय झालं तिकडे? तिकडे सगळं ठीक आहे ना? असा पूर्णाजीचा प्रश्न येताच अर्जुन, सायली, चैतन्य हादरतात. काय सांगायचं पूर्णाजीला, तिकडे काय घडलं? सनद रद्द करण्यापर्यंतच आता नोटीस आलेली आहे. हे सगळं पूर्णाजीला सांगण्याचं ते टाळतात आणि आता सायली गप्पच बसते. पूर्णाजी विचारत असते, काय झालं तिकडे, काय झालं तिकडे? पण कोणी काही बोलायला तयार नसतं. आता या सगळ्यामध्ये म्हणजे रविराज किल्लेदार या दोघांना कसा निर्दोष सिद्ध करणार हे पाहणं रंजक ठरणार.